जालना महानगरपालिकेने गेल्या पाच ते सहा दिवसापासून स्वच्छता आणि अतिक्रमण हटाव मोहीम सुरू केलेली आहे. त्या अंतर्गतच आजपासून आपण जुना जालन्यामध्ये ही मोहीम सुरू केलेली आहे. आज पहिल्या दिवशी आपण गांधी चमनच्या एरियामध्ये आलेलो आहे. याआधी पण या चौकातले हातगाडे जे आहेत ते आपण उचलून घेतलेले आहेत, परंतु इथे एकदम अव्यवस्थितपणे जे हातगाडे लागले होते भाज्यांचे किंवा बाकी इतर ठिकाणी, तर त्यांना आपण आज व्यवस्था व्यवस्थित करून देत आहोत. त्यांनी त्या पद्धतीनेच हातगाडे लावणं गरजेचं आहे. त्यांना जी जागा नेमून दिलेली आहे तिथेच आणि या भिंतीला चिकटवून थांबणं गरजेचं आहे. ते जर पुढे आले तर आम्ही त्यांचं सामान जप्त करून घेणार आहोत. आणि अशीच व्यवस्था आम्ही छत्रपती शिवाजी महाराज पुतळा तसेच महात्मा फुले मार्केट या दोन्ही ठिकाणी करणार आहोत. दोन्ही ठिकाणी पण हेच नियम लावले जातील. जिथे जागा नेमून दिली आहे तिथेच हातगाड्या लावणं आवश्यक आहे. आता ही मोहीम आजपासून जुन्या जालन्यात होणार आहे. जिथे जिथे हातगाड्यांचे अतिक्रमण झालेले आहेत त्यांनी आपल्या हातगाड्या आताच व्यवस्थित लावून घ्याव्यात किंवा हटवून घ्याव्यात, नाहीतर महापालिकेद्वारे त्या हटवल्या जातील. तिथे जर अतिक्रमण असेल तर ते निश्चितच आम्ही हटवणार आहोत, यामध्ये काही वादच नाही आहे. सगळेच अतिक्रमण आता हटवले जातील.